इकडून ये, असे इकडून ये, पलीकडून ये. चला चला चला. बदक बदक. काय रे बाळा? हो, बरोबर आहे. घेऊ घेऊ घेऊ, थंड घेऊ, सर्व घेऊ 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 घेऊ. हा, हात पाय धुवायचे, ते प्यायचे पाणी तिकडं असं. हे यार, तिकडे कुठे चालले? नाही नाही, इकडे इकडे. इथं बसायचं आपल्याला जेवायला. इकडे या. चल चल. काय पाहिजे तुला अजून? काय नाही. बरं बरं बरं, सांगतो सांगतो सांगतो.
एक दोन राहू दे नॉर्मल, एक राहू दे नॉर्मल.
मी ना कुठे घेऊन जायचे कामाचे नाही बरं का पोरं तुम्ही. शपथ आहे कधी भाऊ. काय पाहिजे आणि हे पाहिजे आणि ते पाहिजे. शांत बसा तुम्ही या जागेवर रे.
लागून जाईल, लागून जाईल.
बघ, ती बाटली आणली.
हे दगडाचं लागून.
एक तू घे, एक दिदीला दी.
चल, कुठे जायचंय?
मग वच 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 करतात राव. जेवायला थांबला माणूस, भूक लागली. एक तर गव्हाची मरणाची भूक लागली. हा भाऊ, अजून एक मिरांडा त्या दिदीला.
नाही हो, नाही नाही.
इकडे बाळा.
आम्ही नाही घेत मिरिंडा.
पिली चांगली नसते ती.
हो, जेवण सांगा पटकन काय.
हा, तुम्हीच सांगा जेवणला काय सांगा नाही तर.
सांगा.
हा, सांगा काय सांगा नाही काय तिला एवढं. जर आता तुम्ही वच वच केलं बाबा, मी फटके देईन तुम्हाला. आता बाटली म्हणल्यावर बाटली दिली तुम्हाला.
ही घेऊन जा, थंड आणा असं.
सांगा हो, पाहुणा तुम्ही सांगा.
सांगा हो.
ए, थंड पाणी बॉटल आण रे. जा वरून दोन चार चार आणून ठेव पाणी.
थंड ते पाणी बॉटल.
जेवण करा, उलट जास्त उपाशी राहिल्याने डोकं दुखतं बरं का. गोळी घेऊया हो, डोकं दुखायची.
हो पाहुणा, सांगा तुम्ही काहीतरी. तुम्हाला हाती घे. सांगा सांगा बहीण, तू बी सांगू बहीण.
मिरिंडा आणलं का रे अजून? एक मिरिंडा अजून एक देऊ ना? नाही का?
नाही, एकच द्या म्हणते, जाऊ द्या ते. नाही नको म्हणते ते, त्यांच्या बाड पेत नाही. हे आमचे आहेत, आमचे आहेत, हे हे हे. यांना लागतं फक्त प्यायला.
अक्का मसूर एक.
एक ग्रीन पीस मसाला घ्या.
ग्रीन पीस एक.
आणि एक दाल फ्राय घ्या. मुलांना राईस घ्या.
दाल तडका घ्या, दाल फ्रायच्या ऐवजी ते.
भात खाता ना?
डाळ फ्रायच ठेवा, दाल तडका नका देऊ, कारण की भात डाळ देऊ शकतो ना आपण.
दाल फ्राय, बरं.
आणि एक राईस.
दादू.
राईस काय नंतर सांगा.
नाही, नाही, आधी
प्लेन जिरा.
साधा.
प्लेन राईस एक.
आणि
तंदूर किती?
ताई, तंदूर खाणार ना?
हो, तंदुरुस्त खाऊ आपण.
नाही नाही, हे बारक्याला नाही ना.
यांना तंदूर.
पहिलं चार तंदूर.
मला हे पाहिजे.
हा.
आमच्या तिथे काही गुणाचे नाही.
हे दादू, काय मागितलं तिने बघ. कॉफी मागितली का, चहा मागितली का, दूध मागितलं का तिने?
कॉफी.
कॉफी, कॉफी आहे का हो? नाही आहे म्हणे.
प्यायची की तुला कॉफी? आज म्हणतो अजून.
नाही काय
म्हणत जा. नको नको म्हणू तू.
पप्पाची जागा सांभाळणार.
मी नाही सांभाळत. मी सकाळी 7लेच असतं कामवर. 7ले गो की डायरेक्ट 1:30 वाजता, 2 वाजता जेवायला घर. 2ले गो की रातले 8लेच घर. दुकान लाव का पवारवाडी फाटा तिकडे, तिकडेच मासा का.
किलो दररोज किती मासा ठेवता तुम्ही तिथे?
ते काय 20 एक किलो घेऊन जातो आम्ही विकायला.
मग पूर्ण विकला जातो का तेवढा?
हा.
पूर्ण विकला जातो?
हा, पूर्ण इकडे जातो. दोघं जण आहेत ना आम्ही. एक मासेवाला पार्टनर आहे आणि मी, आम्ही दोघं मिळून करतो.
तुम्ही तर काय स्वतःच मासे, हिचे पप्पा म्हणतात बघ, पाटील लोक मासे कापतात direct.
जेवायला.
बनवून घ्यावं आम्हाला.
कोणता रस्ता बंद होईल का तुम्हाला?
नाही ते पवार.
काय तुमने किती दार सांगा, याओ मासा खावाले या. काय सांगू तुमले, आते फ्राय खावाले याओ. मग तुम्ही काय येतच नाही रे भाऊ.
तुम्ही या एक दिवशी मटणाच्या जेवणाला आमच्याकडे.
मटणाचं जेवण ना, 100% खाऊ आपण, खाऊ, खरंच खाऊ.
तुम्ही खानदेशीच म्हणा, मी काय दुसरं सांगायला नको. मस्त खानदेशी जेवण मटण.
नाही नाही, तेच करू खरंच, खानदेश मटण.
आमच्याकडे तर माहितीये का, डेग आहे डेग मटणाची.
हा हा.
हा, त्याच्यात बनवलं ना आम्ही चुलीवर ठेवून तांब्याची.
ही खापरच्या पुरणपोळी लय भारी करते, पण खापरच फुटलं आमचं.
नाही नाही, नको खापर.
खापर न.
खापरच्या पुरणपोळ्या केल्या का द्या आम्हाला.
नाही खा, ते नवीन माठ आहे ना.
लागेल त्यांना आता.
हा, ते मला कालच म्हणले, आपण ते माठ फोट टाकू म्हणे, त्यांना खापर करू म्हणे. म्हणलं तेवढंच रे.
बारीक खड्डे म्हणजे थोडेसे.
हा हा. नाही, करू आपण, पुरणाच्या पोळ्या करू.
ते फेक दे मम्मी.
बाहुला हाय बघ इथे आहे बघ.
बाहुला बसायचं तिथं. बैठो इधर, बैठो. कुठे नो. बेकार गर्दी राहत यात नाही, यातलं सुधरत नाही.
मी काय सांगते?
बेकार गर्दी राहते इथे.
थोडंसं टिफिन काढून आणा, थोडी भाजी.
काहीच नाही त्याच्यात.
भाजी नाही खायला.
चटणी भारी बना. होय पाहुणा.
नाही खाल्लं तर असं.
हा.
चटणी
भारी.
भारी आहे.
गोडा बोमेल जर राहते त्या कशी राहील.
पहिले खा, पहिले खावं लागतं. नाही खाल्लं तर पळून जाईल तो काका मारतो परत. काय देऊ पळून जातात ते.
नाही हो.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
बस ना, आरू खातो बाळा.
हे हात अडकलं त्या खुर्चीमध्ये, दाबली त्याने.
हो भाऊ, तू जेवणार, तू जेवणार आहे.
देऊ? ते देऊ का? शो. बरं, ते मोडून कर. एवढं जवळ नका बोलू ना.
अरे.